हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Infrastructure. Infrastructureचा मराठीत अर्थ पायाभूत सुविधा, आधार संरचना, अत्यावश्यक सेवा सुविधा, एखाद्या गोष्टीचे पायाभूत घटक, संरक्षण योजनेच्या पायाभूत गोष्टी, संरक्षण योजनेचा भाग म्हणून विमानतळ, रडार, नाविक तळ इत्यादीची कायम स्वरूपाची जोडणी होत आहे. Infrastructureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some countries lack proper economic infrastructure. दुसरा वाक्य आहे, We need to update the transport infrastructure. तिसरा वाक्य आहे, The earthquake has damaged the country's infrastructure. चौथा वाक्य आहे, The country's infrastructure is crumbling because of inadequate investment.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.